रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. खूप सुंदर असे अंगाई गीत. ए ग गाई गोठ्यात, बाळाला दूध दे वाटीत. ए ग गाई गोठ्यात, बाळाला दूध दे वाटीत. बाळाची वाटी मांजर चाटी, बाळाची वाटी मांजर चाटी. मांजर गेले रागाने, तिला खाल्ले वाघाने. मांजर गेले रागाने, तिला खाल्ले वाघाने. वाघ माग गुरगुरतो, अस्वल मामी पोळ्या करती. वाघ मामा गुरगुरतो, अस्वल मामी पोळ्या करती. एक पोळी करपली, दुधामध्ये वरपली. एक पोळी करपली, दुधामध्ये वरपली. दूध झाले कडू, दूध झाले कडू, बाळाला आले रडू. दूध झाले कडू, बाळाला आले रडू. धन्यवाद.